त्या दिवशी राधा सैरावैरा झाली होती. कुठे भटकतोय कोणास ठाऊक. असाच भटकत असतो डोंगरदऱ्यात. काय तर म्हणे ट्रॅकिंग. पण इतके दिवस नाही राहत माझ्यापासून दूर. आता आला की त्याला कधीच सोडणार नाही. नो रानटीपणा, नो डोंगरदऱ्या. तो भिरभिरता वारा आणि संध्याकाळचं भटकणं. विचारात तिला समोरची गाडी दिसलीच नाही. गाडी तिला उडवून निघून गेली. तरुण लेकीचे हाल बापाला पाहावले नाहीत. हसती खेळती अल्लड राधा अंथरुणाला खिळली होती. आईच्या माघारी बापाने तळहाताच्या फोडाप्रमाणे तिला जपली होती. बापाने हाय खाल्ली. तो तळहातचा फोड माझ्या हाती देऊन त्यांनी डोळे मिटले. तेव्हापासून राधा माझ्यासोबत आहे. मी राधेला खूप लहानपणापासून ओळखतो. अगदी ती पाचवीत असल्यापासून. तेव्हा मी तिसरीत होतो. सुरश्या, तुला तो शिक्या आठवतो का रे? अचानक तिने विचारले. कोण, श्रीकांत का? हो न आठवायला काय झालं? माझ्याच तर वर्गात होता. पण आज इतक्या वर्षांनी अचानक? त्याची आठवण तुला का झाली? तुला न त्याची एक गंमत सांगायची राहून गेलीय. आता आमच्या सहजीवनाला आठ-नऊ वर्षं होऊन गेलीत. मी अडतीसच्या आत बाहेर अन ती चाळिशीच्या जवळपास आहे. अन हिला शाळा कॉलेजच्या गमती आठवत्यात. हिला कधी काय आठवेल सांगता येत नाही. काय गंमत आहे. तो तुला न वेडापीर म्हणायचा. तुझे ट्रेकिंगचं वेड दुसरं काय. तू म्हणे उंच डोंगर माथ्यावर जाऊन राधे म्हणून त्या सिनेमातल्या टार्झनसारखा ओरडतोस आणि आणि प्रतिध्वनीची वाट पाहतोस, असे तो सांगायचा. अन तू असे पक्ष्याच्या पंखासारखे लांब हात करून डोंगर उतारावरून धावत खाली येतोस म्हणे. खरे का रे? तो शिक्या न, तोच बावळट होता. माझ्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. हो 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 तीच तर गंमत सांगायचीय तुला. तुम्ही दोघे ना बारावीचा शेवटचा पेपर देऊन घरी परतत होतात. मला पाहून तो मागेच थांबला होता. असेल थांबला. मला नाही आता आठवत इतके मायनर डिटेल्स. बरं मग? तेव्हा न त्यानं मला प्रपोज केलं होतं. काय म्हणतेस? अन हे तू मला इतक्या दिवसांनी सांगतेस? निखळ गाढवपणा होता तो. मला माहीत होतं. तरी मी चेहऱ्यावर आश्चर्य दाखवत विचारले. तसं नाही रे. पण तोही माझ्यावर प्रेम करायचा ना?
पण आता जाऊदे ना. मी तुझ्या माझ्यासाठी कॉफी करते. माझा होकार नकाराची वाट न पाहता ती किचनमध्ये गेली. ती न कधीकधी खूप पझेसिव्ह होते अन खरं सांगू, मला ते खूप आवडतं. मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहात होतो. किती सुकलीय. तिच्या डोळ्यांभोवतीची काळी वर्तुळं आत्ताशा थोडी हलकी झालीत पण अजून आहेतच. खूप अशक्त होत चाललीय. तिचे घनदाट निळसर झाक असलेले केस आता विरळ, निस्तेज आणि पांढरे पण होत आहेत. पण चालीतला डौल आणि शालीनता अजून तसाच टवटवीत आहे. याच शालीन सौंदर्यावर मीच काय अख्खं कॉलेज फिदा होतं. पण आता? ती विरत चालल्यासारखी झाली. अं घे. आम्ही कॉफीचे मग घेऊन फ्रेंचविंडोत बसलो. तिला असं खिडकीत बसून बाहेर पाहात चहा कॉफी प्यायला आवडते म्हणून मी खिडक्यांच्या मागे घराच्या आतून बसण्यासाठी ओटे करून घेतलेत. खिडकीबाहेर तुरळक पावसाचे थेंब तुटत होते. पाऊस, तो धुंद करणारा मातीचा सुगंध अन ते धुसमुसळ वारे, हे सगळं म्हणजे राधेचा जीव की प्राण. सुरशा, चल उठ, गच्चीत जाऊत. पाऊस पडायला आलाय. राधे, अगं हे काय तुझं वय आहे का पावसात भिजायचं? पुढल्या वर्षी चाळिशीची होशील. चल हट, तू ये माझ्या मागून, मी जाते पुढे. ती गेली पण जिन्याकडे. मी तिच्या मागे पळालो. म्हणजे तसा प्रयत्न केला. कॉलेजात रनर होतो. हल्ली जरा जडावलोय. गच्चीवर जाऊन पाहतो तर दोन्ही हात पसरून राधा पावसात हळुवारपणे गिरक्या घेत होती. किती आनंदात होती. वय विसरून लहान मुलासारखं बागडत होती. पावसाचे थेंब वरच्यावर तोंडावर झेलण्याचा प्रयत्न करत होती. वेडी कुठली. हिची अशी अनंत रूपं मला डोळ्यात साठवून ठेवायची आहेत. जुनी गोष्ट आहे. ती आठवी नववीत असावी. असाच अचानक पाऊस आला. चालू वर्ग सोडून ही वर्गाबाहेरच्या ग्राउंडवर आली होती. झग्याची टोक दोन्ही हातात धरून गाऱ्या घाऱ्या भिंगोऱ्या करून गोल गोल फिरत होती. पण तेव्हाची गोष्ट वेगळी होती. मी हळूच तिच्याजवळ गेलो. त्या चार गिरक्यांनी तिला थकवलं होतं. तिला आधार देत घरात आणलं.
नाही म्हणलं तरी भिजलीच होती. डोकं कोरड्या टॉवेलने पुसून कोरडे कपडे दिले. संध्याकाळी सपाटून ताप भरला. सुरशा, मला खूप थकल्यासारखं वाटतंय रे. तू पावसात भिजलीस ना, मग थकवा, ताप येणारच. तू माझं ऐकत नाहीस मग तुलाच त्रास होतो अन मलासुद्धा. पॅरासिटामॉल घे, बरं वाटेल. ती मलूल होऊन पांघरुणात गुरफटून बेडवर पडली होती. का रे, तुला आठवतो का तो पाऊस? कोणता गं? मी तिचं डोकं चेपत विचारलं. आपण गणिताचा क्लास करून घरी येताना लागला होता तो ना, आठवतो की? अशीच संध्याकाळच्या साडेसात आठची वेळ होती. अचानक आभाळ भरून आलं होतं. आत्ता घरी पोचू म्हणून तू निघालास. तू निघालास म्हणून मीपण तुझ्या मागे निघाले. कसंच काय, रपरप पाऊस पडू लागला. दोघेही भिजलो होतो. त्यात स्ट्रीटलाईट बंद झाले. समोरचं दिसेना. हो हो, मला सगळं आठवतंय. मला यातलं काहीही आठवत नव्हतं, पण मी दिलं दडपून. मग आपण घरी कसे पोचलो माहीत आहे? कसे? मला माहीत होतं तुला अंधाराची खूप भीती वाटते. मी तुला गच्च डोळे मिटायला लावून माझ्या खांद्यावर हात ठेवायला लावले होते. अन मी अंधुक प्रकाशात चालत होते. तू सारखा घर आलं का, घर आलं का? म्हणत होतास. तो लहान मुलांचा खेळ असतो ना तसा. आता सांगते, तेव्हा मला खूप मस्त वाटत होतं. मी बरी झाले आणि पुन्हा पाऊस आला की आपण पुन्हा तो घर आलं का खेळ खेळण्याची माझी इच्छा आहे. राधे, तू न दिवसेंदिवस बालिश होत चाललीस. असू देत, मला माहीत आहे तू माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करणार. कारण. कारण काय? कारण मी. मी फार दिवसाची सोबती नाही. मृत्यू माझ्या डोक्यात कॅन्सरच्या रूपात दडलाय. Stop it. पुन्हा पुन्हा तेच ते नको सांगू. मला ते सत्य असले तरी नाही ऐकवत. आणि. आणि मी तुला नाही जाऊ देणार. राधेच्या त्या अपघातापासून तिची स्मरणशक्ती काही प्रमाणात हरवली आहे. काही गोष्टी तिने सत्य म्हणून स्वीकारल्या आहेत तर काही सत्य तिने झिडकारले आहे. त्या अपघातानंतर तिला सावरायला खूप वेळ लागला होता. अजूनही ती त्यातून पूर्ण बरी झाली असे म्हणता येत नाही. ती सावरतेय असं वाटत असतानाच ब्रेन ट्यूमर डिटेक्ट झालाय. माझ्या तळहातावरचा फोड काही दिवसांचाच सोबती आहे हे तिलाही आणि मलाही माहीत आहे. फक्त एकच गोष्ट तिला माहीत नाही, जी फक्त मलाच माहीत आहे. ती माझी राधाच आहे, जिच्यावर मी जीवापाड प्रेम केलं आणि करतोय.
पण पण ती ज्या सुरशावर जीव ओवाळून टाकते तो मी नाही. तिच्या स्मरणशक्तीने इथेच दगा दिलाय. असं आजारपण देवानं कोणालाच देऊ नये, ज्यात रोग्यालाच आजार माहीत नसावा. त्या दिवशी सुरेश ट्रेकिंगहून परतलाच नाही. दोन दिवस वाट पाहून आम्ही तपास केला. त्याची बाईक एका कड्याच्या पायथ्याशी पार्क केली होती. वर कड्याच्या टोकाला बॅकसॅक पडली होती. चार दिवसांनी त्याचा मृतदेह एका कपारीत सापडला. पण राधेचं मन हे स्वीकारायला तयार नाही. तेव्हापासून ती मलाच तिचा सुरशा समजते. आता तिचे थोडेच दिवस राहिलेत. मी देवाच्या चरणी रोज हीच प्रार्थना करतो की देवा, तिचा हा भ्रम असाच राहू दे. तिला शेवटपर्यंत तिच्या सुरशासोबत जगू दे आणि मला माझ्या राधेसोबत. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.